नमस्कार. यंदा एक तिथी दोनदा आल्यामुळे नवरात्र ही एक दिवस जास्त आलेली आहे. यंदा महाअष्टमी म्हणजे जी आठवी माळ आहे ती 30 सप्टेंबर 2025 मंगळवारी आलेली आहे. म्हणजे महानवमी ही नववी माळ जी आहे ती 1 ऑक्टोबर 2025 बुधवारी आलेली आहे आणि महादशमी म्हणजे दसरा जो आहे तर तो 2 ऑक्टोबर गुरुवारी आलेला आहे. आता प्रत्येकाची उपवास धरण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तर जर तुमच्याकडे अष्टमीला उपवास धरत असणार तर तुम्ही मंगळवारी हा महाअष्टमीचा उपवास धरायचा आहे आणि 1 तारखेला बुधवारी महानवमीला उपवास सोडायचा आहे. आणि जर तुमच्याकडे महानवमीचा उपवास करण्याची पद्धत असेल तर तुम्ही नवव्या माळेला तो उपवास धरायचा आहे, म्हणजे 1 ऑक्टोबर रोजी धरायचा आहे आणि 2 ऑक्टोबर रोजी गुरुवारी दसऱ्याच्या दिवशी सोडायचा आहे.
आणि जर
तुम्ही फक्त अष्टमीचा उपवास धरत असणार तर तो 30 सप्टेंबर मंगळवारी धरायचा आहे आणि 1 ऑक्टोबर बुधवारी अष्टमीचा उपवास.